तुमचे पण खूप केस गळतायत?मग लगेच औषध घेणं हे खूप महत्त्वाचं आहे. सगळ्यात पहिले जाणून घ्या की केस का गळू शकतात. हार्मोनल इम्बॅलन्स, शरीरामधली संप्रेरकांमध्ये काही कमी जास्त प्रमाण झालं तरी सुद्धा केस गळतात. पाळीच्या तक्रारी असतील तरी सुद्धा केस गळू शकतात. तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे शरीरामध्ये आयर्नची कमतरता, केसांच्या मुळापर्यंत रक्तपुरवठा व्यवस्थित न होणं, यामुळे सुद्धा केस गळू शकतात. जर केस गळणं पूर्ण थांबायला हवंय तर तुम्ही पोटामध्ये औषध घ्यायला पाहिजे. आपल्या तन्वी हर्बलचं असं सुंदर एक किट आहे, अँटी hairfall kit, की ज्यामध्ये तन्वी शता, तन्वी गोरेक्स, एक छान प्रकारचं केशबला तेल, केसांना लावायला एक सुंदर असा जास्वंद जॉय पावडरचा लेप, असं एक उत्तम कॉम्बिनेशन आहे की ज्यामुळे तुमची मुळं स्ट्रॉंग होतात आणि केसांना एक छान ग्लो, एक शाईन येते. तर आपलं हे वेबसाईटवर अवेलेबल आहे. आपली जी वेबसाईट आहे www.tanviherbals.com, इथे आपण गेलात तर हे एका क्लिकवर घरपोच तुम्हाला मिळू शकतं.